जुना पुणे नाका परिसरातील अवंती नगर इथं यंदाच्या गणेशोत्सवात श्री कृष्ण लीला हा पौराणिक देखावा सादर करण्यात आला आहे.
जुना पुणे नाका परिसरातील अवंती नगर इथं श्री गणेशोत्सवानिमित्त यंदा अनंतकोटी ब्रह्मांड नायक भगवान श्रीकृष्ण यांच्या विविध लीला प्रसंगातून दाखवण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर असत्यावर सत्याचा विजय, अधर्मावर धर्माचा विजय होतो. धर्माच्या रक्षणासाठी पृथ्वीवर जन्म घेणाऱ्या श्रीकृष्णाला आजची स्त्री विनवणी करत आहे की ज्याप्रमाणे द्रौपदीच्या रक्षणासाठी तू धावून आलास, तसाच आता आजच्या नराधमांना प्रतिकार करण्याचं बळ आम्हाला दे, असा संदेश यामधून देण्यात आला आहे. या देखाव्यासाठी दिव्या कोथमिरे, आशा कांबळे, समर्थ कोथमिरे, प्रद्युम्न कोथमिरे, तनिष्का कांबळे, प्रभावती संतोष कांबळे आदींनी परिश्रम घेतले.